आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
Navi Mumbai तील ऐरोली येथील ShivSena चे माजी नगरसेवक MK Madhvi आणि करण मित्र मंडळ यांच्या वतीने ऐरोलीमध्ये भव्य नवरात्र उत्सव आयोजित करण्यात आला असून पाचव्या दिवशी ShivSena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी भेट दिली आणि देवीचे आशीर्वाद घेतले. करण मित्र मंडळाच्या वतीने अनेक वर्षांपासून हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. यावेळी आदिकारण रास गरबा मोठ्या प्रमाणात खेळला जातो. तसेच Navi Mumbai Mumbai मधून अनेक लोक दर्शनासाठी घेण्यासाठी येत असतात असे मढवी यांनी सांगितले. त्याचसोबत देवीचे आशीर्वाद सर्वांवर असावे आणि देवीच्या हातातील मशाल हे आमच्या पक्षाचे चिन्ह भविष्यात संपूर्ण महाराष्ट्रभर दिसेल असा विश्वास देखील मढवी यांनी व्यक्त केला. आपण पाहूयात मनोहर मढवी नेमकं काय म्हणालेत.
आजचा नवरात्र उत्सवाचा नऊ दुर्गामाताचा हा आजचा पाचवा दिवस ShivSena उद्धव BALASAHEBTHACKERAY करण मित्र मंडळ अधिकरण धमाल दांडिया हा 22वा वर्ष आहे. आणि काल आमच्या जशा दुर्गामाता या ठिकाणी येऊन सर्वांना आशीर्वाद दिले जात आहेत, तशाच पद्धतीनं काल आमच्या मातोश्रीच्या माऊली आणि महाराष्ट्राच्या माऊली जसे दुर्गामाता आल्याच्यानंतर जसं आनंद होतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत, तसेच काल रश्मी उद्धव ठाकरे ताई या ठिकाणी येऊन आम्हाला आशीर्वाद देऊन गेलेले आहेत, जनतेला आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. आणि त्यांनी त्याचबरोबर जनतेला, Navi Mumbai च्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला आणि हिंदुस्थानच्या जनतेला नवरात्र उत्सव आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि पाचवा दिवस आपण या ठिकाणी पाहिलात आमच्या मीडियाने की गेली सातत्याने 22 वर्ष अशाच पद्धतीनं मोठ्या उत्साहाने या ठिकाणी नवरात्री उत्सव साजरा केला जातो. आणि हा साजरा करताना आम्हाला सांगायला आनंद होतोय की तमाम Navi Mumbai ची जनता, मग भांडूप असेल, घाटकोपर असेल, कळवा असेल, ठाणा असेल, Panvel, Raigad, Navi Mumbai वरून या ठिकाणी माताजीच्या दर्शनासाठी आणि या ठिकाणी नवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी महिला, तरुण सर्व प्रकारचे या ठिकाणी आमचे ज्येष्ठांपासून तर तरुणांपर्यंत या ठिकाणी दांडियाला नवरात्रीला येत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आम्हालाही नवरात्र साजरा करताना आमच्या मंडळाला खूप आनंद होतो. आणि हा आनंद उत्सव साजरा करत असताना पूर्णपणे त्याचे क्रेडिट माझ्या शिवसैनिकांना आहे. उद्धवजी BALASAHEBTHACKERAY, करण मित्र मंडळ, स्वामी समर्थ मित्र मंडळ असे आमचे बरेचसे मंडळ आहेत, जवळजवळ एक 25-30 मंडळ आहेत, त्यांना संपूर्णपणे क्रेडिट जाते. आणि आपण या ठिकाणी पाहिलात माताजीचं जागरण, माताजीचं उत्साह, माताजीचं सर्व प्रकारचे कार्यक्रम, मग तो मुलांसाठी निबंध स्पर्धा असतील, मुलांसाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन असेल, जादूचे प्रयोग असतील, महिलांसाठी हळदी कुंकू असेल, सौभाग्याचं लेणं, त्याचबरोबर पैठणीची साडी, होम मिनिस्टर, अशा सगळ्या प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. आणि परवाही या ठिकाणी जादूचा प्रयोग आहे, जेणेकरून लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत जे काय आम्हाला या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम उपक्रम घेता येत आहेत ते आम्ही या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे प्रयत्न करत असताना आम्हाला सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य जो मिळतोय ते Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाचे आदरणीय पोलीस आयुक्त साहेब, त्याचबरोबर आमच्या रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत साहेब, त्यांचे अधिकारी, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे कर्मचारी, त्याचबरोबर Navi Mumbai महानगरपालिकेचे आदरणीय आयुक्त महोदय, Airoli ward office, MSCB, traffic सर्वांचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला या ठिकाणी सहकार्य मिळतो, म्हणून आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहानं हा कार्यक्रम साजरा करतो. आणि साजरा करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जनतेपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचं काम आमची मीडिया करते, आपण सगळे करतायत, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आजचा पाचवा दिवस आहे, मी पुन्हा एकदा आमच्या ShivSena उद्धव BALASAHEBTHACKERAY या पक्षाच्या तर्फे मी जनतेला, तमाम जनतेला या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये माताजीच्या हातात असलेली मशाल ही महाराष्ट्रामध्ये पेटून राहून त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला ही आलेली दुर्गा माता चांगलं काम करण्यासाठी शक्ती देईल आणि मशाल पेटवत राहील, याची मला पूर्ण खात्री आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, AWAAZ TODAY, Navi Mumbai.